बाळराजांना घेऊन सखुबाई मंचकालगतच्या बिछायतीवर बसल्या. रानूने आणि अंबाने डोळे मोठे करीत बाळराजांच्या गालांवर हात फिरविला. त्या तिघी बहिणी आपल्या भाऊराजाकडे बघण्यात स्वतःला हरवून गेल्या होत्या. सखुबाईंच्या मांडीवर आपले चिमुकले पाय उडवीत बाळराजे चिरागदानातल्या ज्योतीकडे टक लावून बघत होते. त्या चौघींकडे बघताना राजांच्या आठवणीत सईबाई हरवल्या होत्या आणि त्या साऱ्यांना प्रसन्न बघून पुतळाबाई सुखावल्या होत्या. प्रतापगडावरनं मोरोपंत आल्यात धनी, हुकूम होईल तर रुजू व्हावं म्हणत्यात. मुजरा घालीत किल्लेदार नेताजींनी सदर महालाच्या बैठकीवर लोडाला टेकलेल्या शिवाजीराजांना खबर दिली. येऊ द्या पंतांना. राजांनी नेताजींना संमती दिली. मोरोपंत सदर महालात आले. त्यांनी राजांना मुजरा रुजू केला. केळीच्या मोन्यासारखे ते उंच होते. त्यांचा रंग आणि भाव तसाच प्रसन्न होता. बोला पंत, प्रतापगडाच्या तटबंदीचं काम पुरं झालं हे ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. होय महाराज, जवळजवळ सारं काम पुरं होत आलं. राहिलं ते जामानखान्याची ताकद थोडी कमी पडली म्हणूनच. पण ते एवढा हिशेब धरावं असं नाही. आम्ही जातीनिशी रुजू झालो ते एक खाशी खबर स्वामींच्या कानावर घालण्यासाठी. कोणती खबर? बोला पंत. राजांच्या भुवया चढल्या. महाराज, गडाच्या तटबंदीला मोठा शुभशकून झाला. बांधकामात कामगिरांना एका स्वयंभू शिवलिंगानं दर्शन दिलं. मोरोपंतांची मुद्रा ते सांगताना उजळून गेली. जगदंब. पंत, मोठी योगायोगाची बाब आहे ही. बाळराजांचे नाव आम्ही शंभू ठेवलं आणि गडाच्या बांधकामात स्वयंभू शिवलिंग सापडलं. बघू प्रतापगड आम्हाला श्रींच्या कार्यात कोणता शुभशकून करतो ते. तुम्ही हात ओले करून या. आम्ही जातीनिशी तुमच्याबरोबर प्रतापगडावर निघू त्या त्या शंभूच्या दर्शनासाठी. गडाच्या दरवाजाच्या निवडुंग व करवंदीच्या गर्दाव्यात रंग बदललेले शेंदरी सरडे शीळ धरून बसले. त्यांना मृगाच्या पावसाचा सळप लागला. मावळच्या भातचाकरीतल्या तरवेरांनीशी, चांगाळ्यांनी आणि घाणेऱ्यांनी, काटकऱ्यांनी चाळून कुणब्यांनी बियाण्यासाठी भाजक्या भुवईची कूस तयार केली. राजे पुरंदरेश्वराचे दर्शन घेऊन आले. आम्ही येत आहोत अशी वर्दी त्यांनी सईबाईंना पाठविली. आज राजे पुरंदर उतरून प्रतापगडाकडे कूच करणार होते. त्या खबरीने सईबाईंच्या मनात काहूर माजले होते. उगाच त्यांचा हात एकसारखा बाळराजांवरून फिरत होता. आज आम्ही गड उतरणार विचारात गुंतवा झालेल्या सईबाई राजांच्या बोलांनी भानावर आल्या.
त्या अवस्थेतही त्यांच्या मनात समोर राजे उभे असलेले पाहून विचार आला. हे असंच रानवाऱ्यांसारखं सपळ न देता येणं, निघून जाणं. कुणबिणीने मंचकाखाली ठेवलेल्या धुनीतल्या तिखट धुराने त्यांना ठसका लागला. तब्येतीस जपा. या गडावर वारा बळजोर. आता पडत्या पावसात तो बेगुमान होईल. गैरअंदाज कुल्यावर येऊ नका. बाळराजांना सांभाळा. ज्योतिषी म्हणतात ते रुद्र होऊन आलेत. रुद्र सांभाळणे कठीण. राजांनी वाकून सईबाईच्या कुशीतील शंभूराजांना उचलले. काजळ भरल्या, तीट रेखाटल्या. त्यांच्या बालमुखात राजांनी नजर फिरवली. ते स्वतःशीच मंद हसले. त्यांचे रक्त जागते, रसरशीत निमुळते ओठ बाळराजांच्या कपाळावर टेकले. शिवगंधाला घेऊन त्यांच्या कपाळाचे कातडे टोपाकडे किंचित वर सरकले. डोळे क्षणभर मिटले. बाळशिवावर वळून स्थिरावलेले ते प्रसन्न शिवबल सईबाई धुराने लागणारे ठसके घशातच रोधून एकटक पाहत होत्या. त्यांचा सावळा चेहरा उजळला होता. राजांनी डोळे उघडले. हातातील बालराजांना सईबाईंच्या जवळ ठेवले. त्यांना बिलगते घेण्यासाठी पसरलेल्या सईबाईंच्या हातातील नाथभरल्या कंकणांचा स्पर्श राजांच्या सडक बोटांना झाला. दोघांच्याही मनात उदंड सूर किणकिणले. येऊ आम्ही? म्हणत राजे सीधे दालनाबाहेर पडू लागले. सईबाईंना काहीच दिसत नव्हते. दालनात दाटलेल्या धुरामुळे की त्या तिखट धुरामुळे डोळ्यात उभ्या राहिलेल्या पाण्यामुळे ते त्यांचे त्यांनाच कळत नव्हते. जिजाबाईंनी त्यांच्या हातावर ठेवलेली दह्याची कवडी आड करून मोरोपंत, मानकोजी, तान्हाजी, नूरखान यांच्यासह पुरंदर उतरले. प्रतापगडाकडे राजे गेले. पाठोपाठ राजांचा राणीवसार राजगडाकडे पावता झाला. ओली बाळंतीण म्हणून सईबाई हा पावसाळा पुरंदरवरच काढावा लागणार होता. 3 महिने तरी त्यांना हलवता येणार नव्हते. म्हणून एकट्या पुतळाबाई पुरंदरवर मागे राहिल्या. काळ्या मुंग्यांचे फिरे रांगा धरून पावसाळ्यासाठी लागणाऱ्या रसदीचे पांढरे अन्नकण तोंडात घेऊन उंचाव्यावरच्या वारुळांकडे जाताना दिसू लागले. खाशा महालावरच्या सळी गड्यांनी बांधून घेतल्या. सपर्णाच्या जळाऊ लाकडे दगडी कोठारात आबादीनं झाली. पुरंदरच्या वाऱ्याने अलवार गारवा पांघरला. आभाळाच्या मैदानात मिरगाने ढगांची आपली काळी भरदार घोडी उतरवली. सपासप चौखूर उधळून त्यांनी मावळी मुलखावर एल्गार केला.
तापले कातळ निवांत झाले. गुरगुरणारे तांबडे पाणलोट उड्या घेत कर्हेला सामील झाले. कुणब्यांनी तयार केलेल्या भासक्या भुवईच्या कुशी आभाळाचे दान घेऊन सुखावल्या. आता अवघ्या 12 मावळावर 4-5 महिने राज्य राहणार होते ते या ढगांचे आणि बेलगाम पावसाच्या वाऱ्यांचे. कोंढाणा स्वराज्यात रुजू झाला हे खरे, पण राजांचा एक भाऊगड मात्र सुरूच होता. पुरंदरवर सईबाईची तबीयत ढासळू लागली. जिजाबाईंनी महाडहून दुखणेपारखी गंगाधर वैद्यांना बोलावून धाडून गडावर आणविले. गेले कित्येक रोज त्यांनी आपले वैद्यक डोळ्यात तेल घालून राबविले होते. औषधी पाल्यांचे रस, काढे, मात्राप्रयोग, एक हरेक उपाय करून ते थकले होते. त्यांना व्याधीचे निदान कळून चुकले होते. जिजाबाईंच्या खाजगीच्या महालात ते हातातील विविध गुणांच्या अष्टमात्रा चाळवीत खाली मान घालून उभे होते. वैद्यबुवा, आमच्या सुनबाई अंग धरीत नाहीत. तुम्हीहून आम्हास काही बोलत नाही. हा कोण मामला? आम्हास धीर निघत नाही. जिजाबाईंनी आपली व्यथा उघड केली. आऊसाहेब, सारे उपाय हरले. शेक, काढे, मात्राप्रयोग, लेप कशामुळेच गुण नाही. वाऱ्याची धमकी येताच राणीसाहेबांच्या अंगावर काटा फुलतो. खिडक्या दरवाजे बंद होताच ओठाला सोक पडतो. सरकारांचा सावळा मुखोक फिका पडत चाललाय. मला तरी हे लक्षण वैद्य कसे बोलावे हे न सुचून चाचपडले. कसलं कसलं वाटतंय वैद्यबुवा? जिजाबाईंचा आवाज कातरला होता. हे हे बाळव्याधींचं लक्षण आहे आऊसाहेब. वैद्यांचा आवाज घोगरा झाला. मान अधिकच खाली केली. हातातील अष्टमात्रा त्यांनी कसनुशा चालविल्या. बाळंतव्याधी? अंगावर वीज पडल्यासारखं जिजाबाई सुन्न होऊन स्वतःशीच पुटपुटल्या. त्यांच्या अचल डोळ्यांसमोर दोन मुद्रा तरळत होत्या. एक पाठीवर मरण टाकून काबिल्याकडे पाठपुरे होते मुलुखभर दौडणारी राजांची आणि दुसरी ज्याला भूक लागल्यानंतर रडण्याशिवाय जन्म आणि मरण म्हणजे काय हे माहीत नसलेल्या बाळराजांची. बाहेर पुरंदर मात्र श्रावणातील ऊनपावसाचा खेळ मन लावून खेळतच होता. महालाबाहेर पडणाऱ्या विचारमग्न वैद्यांना आपल्या हातातील मात्र एक निसटून खालच्या फरसबंदीवर केव्हा पडली हे लक्षातच आले नाही. पडलेली ती मात्रा फार फार गुणकारी होती. राजांच्या तारीफेच्या राजकारणी मामल्यात एका व्याधीवर कोणतीच मात्रा लागू पडत नव्हती. ती व्याधी होती जंजिरेकर हशब्यांची. दर्याची खोळ पांघरलेल्या जंजिऱ्याच्या बिकट बचकनीत बसलेला सिद्दी मजलेत येईल तितकी कोकणची किनारपट्टी तसनस करीत होता. जस्त होईल तेवढी कुणबी रियाजा दर्यावरून राजरोस लुटून नेऊन गुलाम करून त्यांचा दूरदेशी विक्री मांडीत होता. आपल्या मुलखाला पारखे होताना आक्रोश होणाऱ्या या देशीच्या आसमींच्या डोळ्यातून कोसळलेल्या आसवांनी दर्याचे खारेपण निबर केले होते. दर्याला त्याची खसखससुद्धा पर्वा नव्हती. ती वाटायला सर्जा राजा पाहिजे होता. राजांनी हे सारे हेरले होते. रघुनाथ बल्लाळ अत्र्यांना राजांनी जंजिऱ्याचा दर्या रंगविणारा विडा दिला. त्यांच्या कुमकेला मैनाक भंडारी, दर्यासागर दौलतखान हे दर्याचे खासे फर्जंद नामजाद करून दिले. अत्र्यांनी दंडाराजपुरीचा किनारा करून जंजिऱ्याला मोर्चे घातले. अत्रे शर्थीने भांडले. दोन्हीकडचे कैक धारकरी पडले, पण जंजिरा धस्त झाला नाही. राजांनी सिद्ध्यावर काढलेली ससवडी मात्र लागू पडले नाही. हा सल राजांना फार रुतला. सह्याद्रीच्या शिवाला अशा कैक सलांचे विष पचविणे पडतेच. आता सईबाईंना पुरंदरवरूनच हलविणे भागच होते. बाळंतव्याधीने बाळराजांना सईबाईंच्या पदरापासून तोडले होते. मोठ्या निराकाने वरच्या दुधावर जिजाबाईंनी शंभूराजांचे रडणे थोपविले होते. काय करावे या विचाराने जिजाबाई पावसाळा सरकण्याची वाट पाहत होत्या. काबिला राजगडाकडे आणण्याबद्दल राजांचा सांगावा आला होता. चांगला दिवस पाहून जिजाबाईंनी सईबाई, पुतळाबाई यांच्यासह पुरंदर सोडला. मेणे राजगडावर वाटेला लागले. बाळराजांना खांद्यावर घेऊन भुई तुडू लागले. शंभू राजगडाकडे चालले. किल्ले राजगड गडाच्या राजांच्या बैठकीत गरुडी कडा. सुवेळा माचीचा शेपटा पेलून मद्यावती आणि संजीवनी माचीचे पंख पसरून उडत्या पवित्र्यात खडा असलेला अस्मानी क्षणी गणपती, पद्मावती, मारुती, कालेश्वरी, जान्हवी, ब्रह्मदेव या देवदेवतांच्या राऊळांची शिखरे स्वर्गाच्या पायरीला भिडवणारी बारा मावळातील उच्चासनी पंढरी. राजांच्या मर्ममर्दनाच्या कैक यादगिरी जपून ठेवणारी कातळी कुप्पी. किल्ले रायगड डोळ्यांच्या बाहुल्यात आला. मेन्यांना सामोरे येण्यासाठी खासे राजे गडउतार झाले होते. त्यांच्याबरोबर श्याम राजेकर, वासुदेवपंत हनुमंते, प्रतापराव सिलीमकर, सिदोजी थोपटे अशी मंडळी होती. पुढे होत आपली गर्दन झुकवून राजांनी आऊसाहेबांना मुजरा घातला. आपली निमुळती सडक बोटे त्यांच्या हाती घेऊन त्यांना मेणउतार व्हायला आधार दिला. मागच्या मेन्यातून बाळराजांसह उतरलेल्या सईबाईवरून कुणीतरी कुणबीण जितं कोंबडं उधळत होती. सईबाईंच्या सुकळ्या देहाकडे आणि घरंगळणाऱ्या काकणांकडे पाहताना राजांना आपल्या काळजात मासळी सरकल्याचा भास झाला. सोनबाईचा मेनाप पद्मावतीवर जाऊ द्या. आम्ही तुमच्या संगती पायीच निघू राजे. पाय आणि मन दोन्ही मोकळे करणे आहे. जिजाबाई सईबाईंच्याकडे मेन्याच्या भुवयांकडे पाहत म्हणाल्या. सईबाई पुतळाबाई पुन्हा मेन्यात बसल्या. त्यांचे मेणे गडाच्या वाटेला लागले. जिजाबाईंच्या सावलीवर नजर जोडीत राजे त्यांच्या मागून चालले. जिजाऊ बोलत होत्या. राजे फक्त ऐकत होते. राजगडावरच्या खाजगीच्या महालात जिजाबाई बैठकीवर बसल्या होत्या. सईबाई सोडून राजांच्या सर्व राण्यांचा राणीवसा समोर उभा होता. भोवती जळणाऱ्या चिरकतांवर काजळी दाटल्याने ज्योतीवर मंदावल्या होत्या. त्यांच्या वाती कुणीतरी सरशा करायला पाहिजे होत्या. राजगडाचा सारा हालहवाल विचार करून होताच जिजाबाईंनी मनातील हेत उभा केला. थोरल्या सुनबाईचा जळू नये ती व्याधी जडली. बाळराजांना पदर त्यांना तोडावा लागणार. शंभूबाळांना दुधास लावणे हा पेच आहे. जिजाबाई शांत शांत बोलल्या. राणीवसा खाली मान घालून त्याहून शांत उभा होता. धाकल्या सुनबाई, बोला, काही मसलत सुचवा. जिजाबाईंनी सोयराबाईंच्या चंद्रकळी शालूवर आपली नजर जोडीत त्यांना विचारलं. आम्ही काय मसलत बोलावी? आऊसाहेब करतील ते कोण करणार? सोयराबाईंनी पदर नीट केला. त्यांच्या शालूवरचे जरीबुट्टे लख्खन उजळले. ते तर आम्ही करूच. तुम्हास काही सुचलं तर ऐकावं. हा आमचा मनशा. जिजाबाईंनी शांतपणा तसाच ठेवला. फक्त पुतळाबाईंनी एक नजर उचलली. त्यांना काहीतरी बोलायचे असावे, पण समोरच्या काजळी दाटल्या ज्योतीवर नजर पडताच त्या थांबल्या. आपली नजर त्यांनी पायगती टाकली. असहाय्यपणे काही क्षण तसेच गेले. सुन्न शांततेत. या साजऱ्यांनी जिजाबाईंनी साऱ्यांना जाण्याची इशारत केली. पुतळाबाई, तुमच्या स्वारीला आम्ही याद गेल्याची वर्दी द्या आणि थोरल्या सुनबाईकडे एक जाड पात्याचं कांबळं पाठवून द्या. पाठमोऱ्या पुतळाबाईंना जिजाबाई बोलल्या. जी. पुतळाबाई कसल्याशी विचारभिंगरीतून भानावर येत म्हणाल्या आणि त्याही इतर राणीवाशामागोमाग महालाबाहेर पडल्या. बैठकीवर उठून शांत पावली चालत जिजाबाईंनी चिरागदानाच्या तेलात डुंबलेली पितळी सरशी उचलली. तिने ज्योतींवरच्या काजळ्या झटकल्या. वाती सरशा केल्या. तवान्या ज्योतींनी महालाचा अंतरंग उजळून टाकला.